Wardha जिल्ह्यात मागील आठवड्यात पावसाने शेतकऱ्यांचे चांगलेच नुकसान केले आहे. अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून निघाली आहे, तर काहींच्या घरात पाणी शिरल्याने नुकसान झाले. काही भागात घरांचे नुकसान झाले होते. आज जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी आंजी व मदनी या गावांची पाहणी केली. यावेळी नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना करण्यात आल्या. पाहणी केलेल्या भागातील शेतकऱ्यांची अवस्था पावसामुळे बिकट झाली आहे. त्यांना प्रशासनाकडून लवकरच मदत देणार असं पंकज भोयर यांनी स्पष्ट केलं आहे. मागील आठवड्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्यात काही भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन शेतपिकांचं प्रचंड नुकसान झालं. काही ठिकाणी घरामध्ये पाणी सुद्धा शिरले आहेत. प्रशासनाला सर्वत्र ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नुकसानीचा अहवाल तयार करून शासनाला सादर केला जाईल. लवकरात लवकर नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करण्यात येऊन शेतकऱ्यांना शासनाकडून कशी मदत पोहोचता येईल याकरिता प्रयत्न करणार आहेत, अशी प्रतिक्रिया पालकमंत्री पंकज भोयर यांनी स्पष्ट केली.
मागच्या आठवड्यात साधारणतः अठरा ऑगस्ट रोजी फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी वर्धा जिल्ह्यामध्ये झाली. त्यात काही भागांमध्ये प्रचंड असा मोठा पाऊस झाला. त्या पावसामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. काही ठिकाणी घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. प्रशासनाला सर्व याचा पंचनामा करायला लावला आहे. त्यानंतर पूर्ण अहवाल तयार करून आम्ही तो शासनास सादर करणार आहोत आणि लवकरात लवकर तात्काळ पंचनामे करून ह्या भागातल्या अफेक्टेड झालेल्या शेतकऱ्याला कशी मदत शासनाकडून पोहोचवता येईल याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आज मदनी, सेलू तालुक्यातली मदनी तसंच वर्धा तालुक्यातली आंजी ह्या भागात देखील पाहणी करण्यात आली. शेतकरी त्यावेळेस सोबत होते, प्रशासनाचे अधिकारी सोबत होते. परंतु खरोखर ह्या परिस ह्या भागातल्या शेतकऱ्यांची अवस्था ही ह्या पावसामुळे प्रचंड बिकट झालेली आहे. त्यांना प्रशासनाकडून लवकर लव-, लवकरात लवकर मदत आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.